शेठ, आता या ठिकाणी काम चालू आहे दुर्गुडपट पिंपरी पेंढार रोडचं. आता तुमचं घर देखील या ठिकाणी आहे, तुम्ही या रोडवरून येता जाता. आता हे काम जवळजवळ 2 वर्षापूर्वीपासून तर आधीपासून चालू आहे. आता एक वर्ष तर झालंय, तोपर्यंत काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं. अद्याप काम पूर्ण नाही, आताशी काम चालू आहे.
अहो, आताशी चालू म्हणजे आज 14 तारीख आहे, 14/5/25, आज बुधवार आहे आणि आज या दिवशी डांबरीकरणाला सुरुवात झालेली आहे. तिथं बोर्ड जर तुम्ही पाहिला तर एक वर्षापूर्वीच काम पूर्ण झालंय असं दाखवले. बिलं काढल्यात का काय ते आम्हाला माहित नाही, परंतु आज आणि हे सगळं अंदाज पंचकाम चालू आहे. असा मुरम वर टाकतात, त्या रावसाहेबाचा कोणाचा सरकारी अधिकाऱ्याचा पत्ता नाही. आणि मग हे नक्की चाललंय काय गोलमाल? तर आमची या नागरिकांची, या रस्त्यावरल्या नागरिकांची अशी इच्छा आहे का ह्या रस्त्याच्या कामाची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे.
आता त्या ठिकाणी खडी
हे सगळं बिलं लाटण्याचं काम आहे. ही खडी सुद्धा अगदी पातळ टाकलेली आहे. इथं खाली बघा ना, जमिनीच्या लेवलला एक एक खडी पडलेली आहे बघा. ही जमिनीच्या लेवलला एक एकच खडी पडलेली आहे. दिसतंय का तुम्हाला जाडी याची काय आहे काय?
साईड पट्टी दाखवा ना, साईड पट्टी दाखवा वरती.
आणि म्हणून ह्या कामाची संबंधित चौकशी करतोय, केली पाहिजे.
मुख्यमंत्री सडक मधून हा रोड एवढा निधी
हा मुख्यमंत्री सडक आहे, परंतु याच्यात शासनाचा कोणताही पदाधिकारी इथं उपस्थित नाही, ग्रामपंचायतीचा कोणताही अधिकारी इथं उपस्थित नाही, जिल्हा परिषदेचा कोणी नाही, इथं कोणताही अधिकारी नाही. काम हे बोगस पद्धतीने चालू आहे. हे तुम्ही बघा लागलं तर इथं काही आम्हाला माहित नाही, परंतु हे काम काय ते कॉन्ट्रॅक्टर सगळे मॅनेज केलेले असतात, सगळे अधिकारी मॅनेज असतात.
कोण संबंधित कॉन्ट्रॅक्टर कोण आहे काय त्याचं?
त्या आता एवढं काम डांबरीकरणाचं चाललेलं आहे, काहीतरी कोटी रुपयाचं म्हणतात हा रस्ता आहे. मग सरकारी अधिकारी इथं पाहिजे का नको? मी माझं नाव पहिलं समजून घ्या. माझं नाव रामदास गणपत वेठेकर. मी विघ्नहर कारखान्याचा संचालक आहे. गावातल्या पिंपरी पेंढार या सर्वोदय पतसंस्था पिंपरी पेंढार याचा चेअरमन आहे आणि मी इथला रहिवासी आहे. इथं समोर माझं घराचं काम चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये मी स्वतः एक जबाबदार नागरिक म्हणून इथं पाहतोय तर हा सगळा रस्त्याचा खेळ खंडोबा चाललेला आहे. कुणी याला वाली नाही. आणि सरकारी बिल तर अगोदरच घेतले म्हणतात. त्या रस्ते बोर्ड तुम्ही वाचा, ते बोर्ड जर पाहिलं तर ते 24 मध्ये काम चालू झालंय, पूर्ण झालंय असं दाखवलंय आणि आज हे काम चालू आहे.
हा, ते 2024 ला पूर्ण झालं.
काही कुणाचा ठांगपत्ता नाही. सरकारी अधिकारी सगळे मॅनेज केलेले दिसतात.
आता पहिल्यांदा जी खडी टाकली ती खडी पार गारगोट्या मिश्रित होती, पुन्हा उचलून नेली, काही प्रमाणात मिक्स केली, टाकली.
अहो ती तर होतीच सगळी. आणि नाही नाही ती खडी पण आता त्याच्यावर जे टाकतंय तर हे लेअर बघा, हा मुरम आहे सगळा. याच्यावर खडीचा बुकटा टाकायला पाहिजे का नाही? दगडीचा बुकटा पाहिजे का हा मुरम पाहिजे?
नाही नाही, हे 7 mm टाकतात बरोबर, मुरम मिश्रित आहे.
हे काय आहे? मोरमाचे तुकडे, मोरमाचे तुकडे.
नाही नाही, हे टाकतायत ना आता हे 7 mm खडी, पण 7 mm खडीमध्ये त्याच्यात माती येते, मुरम येतोय, जेसीबीने कुठून भरतायत, तिकडून आणताय, त्याच्या मुरम माती.
हा, अहो ही खडी आहे का? याला खडी म्हणणार का तुम्ही?
नाही नाही, खडी
हे मोरमाचे तुकडे आहेत, मोरमाचे तुकडे आहेत, मोरमाचे.
रस्ता अनेक नागरिकांना
आणि हे संबंधित अधिकारी याच्याशी जबाबदार आहेत ना, यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, त्यांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
का सगळ्या तालुक्यांमध्ये असे रोड
हे अधिकारी असे सगळ्या चोऱ्या करतात, सरकारी पैशाची सगळी लूट चाललेली आहे. म्हणून ह्या जो संपूर्ण रस्ता आहे, माझ्या अंदाजाने कोटीच्या पुढचं काहीतरी रस्ता आहे ना.
2-2.25 कोटीच्या पुढे.
हा, आणि मग त्याच्यावर आज एखादा सरकारी माणूस नाही, एवढं डांबरीकरणाचं काम चालू आहे. काय डांबरीकरणाचे फक्त फवारणी चालतात, एका बाजूने ते कोरडच आहे, तुम्ही बघा, एका बाजूने फक्त असा स्प्रे मारलेला आहे. आणि काही कोणी चौकशी आपण जर माहिती घ्यायला गेलं तर कोणी मिळतही नाही, काही याची काय परिस्थिती आहे ते कळत नाही. तेव्हा संपूर्ण हा पिंपरी पेंढार ते उमरज नंबर 2 हा दुर्गुडपट मार्गे जर जाणारा रस्ता आहे. आम्ही त्या रस्त्यावरले रहिवासी आहेत, मग हे गावातले सुद्धा आम्ही पदाधिकारी आहेत, समाजातले वागणारी माणसं आहोत, यांची जबाबदारीने ही चौकशी शासनाने केली पाहिजे.
नाही नाही, पण कॉन्ट्रॅक्टर कोण आहे का त्याला तुम्ही
आम्हाला काय माहिती नाही, काही नाही, कोणी कॉन्ट्रॅक्टरचा तपास नाही, कोण नाही, सरकारी अधिकारी नाही, कोणी इथं भेटत नाही, काही कळत नाही, आम्हाला काहीच माहित नाही.
सब कॉन्ट्रॅक्टर वाटतंय का? असे सब कॉन्ट्रॅक्टर आहे का इथं? कोणीच नाही उभा.
आम्हाला कोणी माहित नाही, तर कॉन्ट्रॅक्टर नाही, सब कॉन्ट्रॅक्टर नाही, फक्त त्या बोर्डावर कोण वाबळे म्हणून कॉन्ट्रॅक्टरचं नाव लिहिलेलं आहे एवढं मी पाहिले एकदा वाचून. आणि तो बोर्ड असा होता का त्या 24 सालीच काम पूर्ण झाले आणि हे तर काम आज चाललंय. पावसाचं वातावरण आहे, तुम्ही बघा, डांबरीकरण हे पावसात करत असतात का? आज पाऊस कधी पडल अशी परिस्थिती आहे. म्हणजे शासनाच्या पैशाची ही सगळी धुळधाण करायची अशी परिस्थिती आहे.
आता काम संपलंय, रावसाहेब याच्याकडे लक्ष देते नाही, अधिकाऱ्यांचं काम नाही का बाबा रोड करून घेणं व्यवस्थित दर्जेदार रोड?
म्हणूनच त्या अधिकाऱ्यांची आणि त्या अधिकाऱ्यांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
काय पार्टनरशिप करतायत का काय?
कारण हे सगळे मालमलिदा घेतात, घरी जाऊन बसतात, कॉन्ट्रॅक्टरला हवं तसं वातावरण करून देतात आणि सरकारी पैशाची ही सगळी नासधूस चालू आहे.
कुठं साईड पट्ट्या नाही, साईड पट्ट्याच्या खाली रोड चाललाय, कुठं दबलेला आहे, कुठं काय.
अहो काहीच नाही, काही नाही, कोणतंही नाही. म्हणूनच याची सगळी चौकशी करायला पाहिजे आणि संबंधितावर कारवाई केली पाहिजे. आणि जर कारवाई केली नाही तर आम्ही इथले ग्रामस्थ सगळे आंदोलन करणार या रस्त्याच्या विरोधात.
आता लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाही का?
आता लोकप्रतिनिधी याचे अधिकारी कोण, अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे नाही.
नाही नाही, अधिकाऱ्यांना थोडासा जरा वचक
आता लोकप्रतिनिधी काय, लोकप्रतिनिधी सोडून इथं उभे राहतील का? ही जबाबदारी अधिकाऱ्यांचे काम करून घेणं ते. ही अधिकारीच अधिकारी नाहीये. आम्ही मगाशी चौकशी केली तर म्हणले पुण्याला गेलाय कोण, कोळेकर का कोळकर कोण आहे, हा असं काहीतरी म्हणले.
कोळेकर रावसाहेब आहे,
मग त्याचा तपास पाहिजे का? इथं नाही, नाही इथं.
चौकशी केली पाहिजे कसं काम झालं.
आम्ही दिवसभर इथं राहतोय, आमचं घराचं काम समोर चालू आहे, आम्ही दिवसभर इथे, कोण राव साहेब नाही, कोणी नाही, काहीच नाही.
आता काम दर्जेदार झालं पाहिजे, अशा पद्धतीने खडी टाकली जाते, काय कसं होणार?
कसं दर्जेदार काम होणार? हे काय दर्जेदार काम होणार? पैसे दर्जेदार कामाचे घेतात आणि काम खालच्या दर्जाचं चालू आहे सगळं. हे बघा, हे बघा, इथं जे मुरमाचं हे तुकडे टाकले जागजागी, तुम्ही फोटो घ्या, तिथं टाकले तिथं नाही, इथं टाकले तिथं नाही, तिथं टाकले तिथं नाही, काय कुठंच नाही.
काय पुढील ऍक्शन काय असणार?
आणि काल इथं पाऊस झालेला आहे, आजही पावसाचं वातावरण आहे, कधी होऊ शकतं.
भरपूर पाऊस झालाय खाली पूर्ण.
हा.
आता खडी दबू शकते याच्यावर.
होऊ शकते.
काय आता संबंधित व्यक्तींना का अधिकाऱ्यांना काय जाब विचारणार, काय तुमच्या
आम्ही ह्या कामाची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. जर चौकशी झाली नाही तर आम्ही संपूर्ण ग्रामस्थ आंदोलन करणार या रस्त्याच्या विरोधात.
आता या ठिकाणी दुर्गुडपटाच्या या रोडचं काम चालू आहे. आता पाहू शकता आपण जेसीबीच्या सहाय्याने इथं खडी भरून आणतायत. त्या खडीत बघा काय किती मोठ्या प्रमाणात कचरा या ठिकाणी उपलब्ध आहे. लाकडं, कचरा, माती, हे बघा, ही संपूर्ण माती या खडीत आढळते. कशा पद्धतीने या रोडचं काम चाललंय संबंधित.
हे जे आहे ना एवढं, ते सगळं कार्पेटनी पेवर येणार डायरेक्ट एक लेवल. आता काय त्यात कार्पेट वाचणार. नाही नाही, काय ऐका ना भाऊ, जर तुम्ही 4 दिवस थांबवला होता.
वरती चालली, रस्ता चाललाय खाली.
कुठला?
ही साईड पट्टी ही अशी. बरोबर.
रस्ता खाली गेला, साईड पट्टी वर आली, म्हणजे पाणी सगळं डांबरावर राहणार ना.
डांबरावर राहणार ना ते.
साईड पट्टी तिकडून ते गेलं पाहिजे ना बाजूला निघून.
हा, इथं थोडं
इथं तुम्हाला आता साईड पट्टीला मुरुमच टाकायची गरज नाही ना असं झालं.
हे ना, ऐका ना, 2 इंचाचं लेअर आहे, 2 इंचापेक्षा स्प्रे करून स्प्रेडिंग करून खरेदी लेअर 2 इंचाचं आहे MPM carpet.